आळूची वडी आणि त्यासाठी आपण पानं स्वच्छ धुवून घेतली आहे आणि मस्त निथळायला ठेवली मी ती. आणि आपण यासाठी पीठ कसं भिजवणार आहे, त्यामध्ये काय काय मी मसाले घातले आणि आळूची वडी कुरकुरीत कशी होणार आहे ते आपण पाहूया. तर मी यामध्ये घेतलंय बेसन पीठ, त्यानंतर आपण 1 चमचा रवा घातलाय, आपण 1 चमचा तांदळाचं पीठ वापरलंय, हिरवी मिरची आणि लसूणचा खरडा वापरलाय, अगदी छोटा 1 चमचा मी लाल मिरची पावडर घातली, थोडासा चवीपुरता ओवा घातलाय, हळद पावडर, थोडंसं हिंग आणि आता आपल्याला हे छान सगळं मिक्स करायचंय. अर्थात चवीपुरतं मीठही यामध्ये मी घातले. आता हे मसाले पहिले आपण चमच्याने असे छान मिक्स करून घेणार आहोत. तर छान असे मसाले मी मिक्स करून घेते मस्त आणि त्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर छान असे मसाले पहिले मिक्स करायचे आपल्याला आणि आता मी मसाले मिक्स करून घेतलेत. आता आपण पाणी घालून हे पीठ खलून घ्यायचंय. यामध्ये तीळ घालायचे राहिले तर आपण तीळ घालून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे 1 ते 2 चमचे तीळ घालायचे. तिळामुळे काय होतं, वडी दिसायला छान वाटते आणि मस्त कुरकुरीत होते. त्यामुळे भरपूर सारे तीळ घाला, कारण आता एक तर थंडीचे दिवस चालू आहेत मस्त आणि तीळ शरीराला उष्णता निर्माण करून देतात. त्यामुळे तुम्ही तिळाचा वापर भरपूर करा. त्यामुळे वडी तर कुरकुरीत होतेच, पण ती दिसायलाही छान वाटते. त्यानंतर आपल्याला घ्यायचे पाणी. तर आता मी पाणी घेतले आणि आता आपण पीठ खलवायला सुरुवात करूया. ओके, आता तुम्हाला पीठ वाटीसमोर दिसत असेल म्हणून मी वरती घेतलं आणि आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेते आणि आपण छान हे चमच्याने मस्त मसाले आणि पीठ खलून घेणार आहोत. छान त्याला भिजवणार आहोत. असा मस्त खमंग वास सुटलाय त्याचा आणि खूप छान आळूवडी होते. फार पातळ किंवा अगदी फार घट्ट असं पीठ आपल्याला नाही भिजवायचंय, मीडियम स्वरूपामध्ये ते असलं पाहिजे. तर आता हे पाहू शकता, या पद्धतीने आपण पीठ खलून घेतलंय. तर असं छान मिक्स करायचंय.
नाही, खरं तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच लाईव्ह आले मी एवढ्यात, कारण खूप कामं वगैरे असतात, त्यातून लाईव्ह येऊन स्वयंपाक करायचं म्हटलं ना की घरात खूप शांतता हवी असते आणि ते पॉसिबल होत नाही, त्यामुळे मी जास्त लाईव्ह येत नाही. जे लोक लाईव्ह आले प्लीज सगळ्यांनी लाईक करायचंय आणि छान छान मेसेजही करायचे. हे पीठ मस्त भिजून झाले आता. जर तुम्हाला या प्रोसेसला तिखटपणा किंवा मिठाचं प्रमाण चेक करायचं असेल तर तुम्ही थोडंसं हे टेस्ट करून पाहू शकता. आणि तुम्हाला जर माहीत असेल की नाही आपण हे बरोबर प्रमाण घातलेलं आहे तर मग टाकायची गरज नाही. तर आता मी माझ्या हिशोबाने मला जेवढं तिखट हवंय तेवढं हे प्रमाण केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करायचे. आणि या पद्धतीने पीठ छान मी भिजवून घेतले. हलकासा जर तुम्ही यामध्ये चिमूटभर सोडा घातला तरी पण खूप छान आहे, कारण त्यामुळे मस्त फुगले जातात असे छान. तर अगदी चिमूटभर घालणार आहे मी, जास्त नाही घालणार. हे बघा, अगदी थोडा वापरलाय आपण, तर तोही आपण चांगला मिक्स करून घेऊया. आणि असं घट्टच आहे, फार पातळ नाही, फार लूज नाही, या पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं पीठ असं गोल सांडणारही नाही किंवा फार रफ आहे असंही नाही. हे पाहू शकता, या स्ट्रक्चरने आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचंय. तर माझं पीठ छान भिजून झाले. आपण आता वड्या बनवायला घेऊया. तर खाली मी अशी मोठी प्लेट घेते आणि त्यावरती आपण वड्या करायला घेऊया. तर खरं तर पानं छोटी छोटी आहेत, पण काही हरकत नाही. पानं छोटी किंवा मोठी असेल तर आपल्याला त्याचा काही फरक पडत नाही किंवा टेस्टमध्ये सुद्धा त्याचा काही फरक पडत नाही. फक्त कोणत्याही पद्धतीची पानं असेल तर त्या पद्धतीने आपल्याला ती एकावर एक ठेवून आणि पीठ व्यवस्थित लावून आपल्याला त्याची वडी बनवायची आहे. तर वड्या बनवायचे भरपूर प्रकार आहेत. तुम्ही हे छोटे छोटे कापून वडी बनवू शकता किंवा चौकोनी आकाराची वडी बनवू शकता, गोल आकाराची वडी बनवू शकता. एकावर एक लेअर ठेवून अशा छान चौकोनी सुद्धा तुम्ही याच्या वड्या बनवू शकता आणि खूप छान मस्त पदर सुटलेल्या वड्या बनतात. तर आता आपण याच्यात छोटे पानं आहे, तर आपल्याला जो आकार चांगला वाटेल त्या आकाराची आपण वडी तयार करून घेऊया.
शक्यतो मोठे पानं असेल तर मग गोल आकाराची वडी करायला आपल्याला बरी पडते, कारण त्यांनी वडी मोठी होते, लेअरही खूप छान पडतात. तर आता पानं छोटी असल्यामुळे मी आजची वडी चौकोनी बनवणार आहे. परफेक्ट मसाला आणि अशी मस्त महाराष्ट्रीयन पद्धतीची अळूवडी. अळूवडी म्हटलं का सगळ्यांनाच आवडते आणि ती मेन म्हणजे अशी स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. अळूवडीची भाजी सुद्धा केली जाते वड्या तयार करून, कांदा वगैरे घालून त्याची भाजी पण खूप सुंदर होते. आणि असं आपण डाळ राईस बरोबर एक तोंडी लावण्यासाठी सुद्धा वड्यांचा वापर करतो. मुख्यतः उपवास सोडताना वगैरे अळूवडी बनवली जाते. आज बारस होते आमच्याकडे, तर सकाळी भरपूर सारी मेथीची भाजी, डाळ राईस असे वेगवेगळे पदार्थ आज बनवले होते. आज संडे पण कालची एकादशी असल्यामुळे आज बारस आहे. अशा पद्धतीने आपण एकावर एक पानं आपण लावून घेतली. तर मी एका वेळेस 5 ते 6 पानं आपल्याला लावून घ्यायची. एक पान जर आपण सरळ लावलं तर एक पान विरुद्ध दिशेला उलट्या स्वरूपात लावून घ्यायचंय आणि या पद्धतीने आपल्याला सर्व पानं लावून घ्यायची. मी एकदा दाखवते तुम्हाला, हे पाहू शकता, या पद्धतीने आपण पानं लावलेली आहेत. एकही कमेंट आली नाही, कमेंट दिसत नाही की करत नाही तेच कळत नाही मला. Live message are visible, all message. Please कोणीतरी एखादी कमेंट करा म्हणजे मला कळेल की कमेंट येतात का, काय कमेंटचा इश्यू आहे. कारण कधी कधी खरंच लाईव्ह आल्यावर काही गोष्टी कळत नाही. आता आपण एका साईडनी फोल्ड केलाय आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा त्याच पद्धतीने फोल्ड करणार आहोत. अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवली या व्हिडिओमधून. या पद्धतीने आपण दोन्ही साईडने फोल्ड करून घेतलाय आणि अशी चौकोनी याची घडी घालून घेतली. आता आपल्याला अजून एक फोल्ड द्यायचा आहे आणि ही वडी जशी आपण गोल वड्या शिजून घेतो त्याचप्रमाणे ही सुद्धा आपल्याला वाफवून घ्यायची. तर मी अजून एक फोल्ड दिला असा छान आणि या पद्धतीने आपण चौकोनी आकाराची वडी तयार करून घेतली. आता याला आपण वरच्या साईडने सुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचंय.
याच पद्धतीने आपण बाकीच्या वड्या सुद्धा करून घेणार आहोत. खरं तर आज खूप नर्वस वाटतंय, कारण रिलेटिव्हमध्येच एक मामाच्या मुलाच्या वाईफचे वडील, त्यांचं ॲक्सिडेंट झालं होतं खरं तर 1-1.5-2 महिने झाले जवळजवळ, आणि त्यांना इंटरनल मार लागला होता खूप पोटामध्ये. बाहेर काही रक्त वगैरे काही नाही, पण पोटात आतून मार लागला होता. हॉस्पिटलला ॲडमिट होते खूप दिवस. पण त्यांचं हे पण चालू होतं ट्रीटमेंट, पण आज त्यांचं निधन झालं आणि खरंच खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की आपल्या हातात काहीच नसतं, आपण फक्त प्रयत्न करत असतो. करमत नव्हतं खरं तर, असं सारखे विचार येत होते, म्हणून म्हटलं थोडंसं लाईव्ह येऊन रेसिपी करूया, म्हणजे मन थोडंसं डायव्हर्ट होऊन जाईल. त्यामुळे खास मी रेसिपी करायला घेतली. कधी कधी माणसाच्या आयुष्यात अशा घटना घडतात की त्याने माणूस खरंच खूप व्हायबल होऊन जातं आणि प्रत्येकाच्या आयुष्यात चांगल्या वाईट या घटना घडतच असतात. अळूच्या पानाचा हा जो देठ असतो ना, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे असा फार मोठा. ॲक्च्युली पानं कापतानाच काढलेली असतात, पण जर चुकून एखाद्या पानाचा आपल्याला तो जास्त मोठा वाटला तर तो असा काढून असा आपल्याला काढून द्यायचा आहे आणि टाकून द्यायचा आहे. छोटे पानं असल्यामुळे आपण आजची वडी चौकोनी बनवलेली आहे. जर मोठे पानं असते इथे आत्ता तर मी ही वडी अशी छान मोठ्या मोठ्या वड्या बनवायला मला फार आवडतात आणि अशी खाताना सुद्धा फार सुंदर वाटतात. मी आधी चारही बाजूंनी फोल्ड करून घेतला, म्हणजे जे वडीचा सारखेपणा असतो तो पूर्णपणे आत जातो. हे बघा या पद्धतीने. आणि आता याला परत आपण एक रिपीट फोल्ड देणार आहोत, पण त्यासाठी आधी आपण याला पीठ लावून व्यवस्थित पॅक करणार आहोत. पिठामुळं टेस्ट तर येतेच येते, पण असं छान वडी बनवायला आणि आता परत एकदा आपल्याला असं छान प्रेस करून घ्यायचं वडीला आणि असं साईडने सुद्धा छान त्याला पिठास्वारी प्लेट निसटली. कारण तुम्हाला दाखवण्यासाठी खरं तर मी वरती घेतले भांड, खाली असल्यावर दिसत नाही, मग फक्त मीच दिसते. तर या पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायचे. ही वडी तुम्ही कुकरला लावली तरी चालते किंवा वाफवून घेतली चाळणीवर तरी लावते. एखादी खाली टोप वगैरे ठेवून त्याच्यात पाणी ठेवायचं आणि त्याच्यावर चाळणी असलेली वाफ एक हे ठेवायचे आपल्याला आणि त्याच्यानंतर या वड्या त्याच्यावर वाफवायला ठेवायच्या. अशा पद्धतीने आपल्या आता 2 वड्या तयार करून झाल्या. मस्त पटकन होतात, काहीच टेन्शन नाही. एखाद्याला रोल बनवायला फार अवघड वाटतं, तर त्याच्यासाठी ही फार सोपी ट्रिक आहे. एकावर एक आपण ठेवून घेऊया, चिपकणार नाही, काय नाही काय नाही. आपण 20 मिनिटं लाईव्ह ठेवणार आहोत, त्यामुळे वडे तळेपर्यंत वगैरे लाईव्ह नाही राहणार. हवं तर आपण याची रेसिपी शॉर्टमध्ये टाकूया. फक्त 5 मिनिट मी लाईव्ह राहणार आहे. आपण लाईव्ह फार मोठा नाही घेणार आहे. खूप कोवळी पानं आहेत आणि मस्त गावची घरची आळू आहे आमची. मिस्टरांचं जाणं येणं चालू असतं गावी. गावी गेले का मग असा गावचा छान रानमेवा चालू असतो आणि तो विकत घेण्यात मज्जा नसतो. खरं तर गावचं साधी मेथीची भाजी वगैरे काही नाही घातली ना, नुसतं मीठ मिरची घालून जरी केली ना, खरंच ती खायला खूप टेस्टी लागते. आणि त्यामध्ये एक फील असतं की ही माझ्या शेतातली भाजी आहे. आपल्या शेतातली भाजी असेल ना, त्याचं खूप वेगळं असतं. कारण जेव्हा नसतं तेव्हा आपण विकत घेऊनच भाज्या खात असतो, पण जेव्हा आपल्या गावाकडच्या भाज्या असतात तेव्हा त्या जास्त आनंद देऊन खायला आवडतात.
आता तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं खरंच माझे जवळजवळ 2700 सबस्क्राईब पूर्ण झालेत आणि त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानते की माझ्या रेसिपीज किंवा माझे असे वेगवेगळे व्लॉग तुम्ही खरंच खूप म्हणजे असं मला सपोर्ट देताय, पाहताय आनंदाने. रोजचे माझे सबस्क्राईब वाढत चालले, म्हणजे लोकांना आवडतंय. ही प्रत्येक यूट्यूबरसाठी खूप मोठी गोष्ट असते. आणि लवकरच होप मला गुगलचा इसेन्स पिन अजून आला नाही, तो ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी नक्की व्हिडिओ बनवेन आणि तो आनंद तुमच्या सगळ्यांबरोबर मी व्यक्त करेन. आपण फक्त रेसिपीचेच नाही तर इतर सुद्धा खूप चांगले चांगले इव्हन तर आता कॉमेडी रील सुद्धा आपण चालू केलेत. स्वामींबद्दल रील असतात, कॉमेडी रील असतात किंवा इतर चांगल्या माहितीचे रील असतात. सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा आपण व्लॉग बनवलेले आहे, तेही आपण टाकतो आणि लोकांचा भरभरून त्याला प्रतिसादही मिळतोय. खरंच खूप छान वाटतं त्यावेळेस. असा सपोर्ट राहू द्या तुमचा. तर अशा प्रकारे आपल्या आता वड्या 3 झालेल्या आहेत. दोन्ही बाजूनी फोल्ड केल्यानंतर लास्टचा फोल्ड आपल्याला मध्यभागी पॅक करून घ्यायचं आहे असं आणि अशी छान वडी दाबून घ्यायची आणि दाबल्यानंतर साईडने सुद्धा आपल्याला हिला कव्हर करायचं आहे असं. तर या पद्धतीने आता या वड्या शिजायला सुद्धा पटकन शिजणार, कारण याची लेअरही पातळ होते. त्यामुळे तुम्हाला जर कुकर लावायचा नसेल तर साध्या चाळणीवर सुद्धा ह्या वड्या आपल्या छान शिजल्या जातील. एकही कमेंट आली नाही ॲक्च्युली. मी खरं तर कमेंटची वाट पाहत होते. काय इश्यू होतो? ठीक आहे, तसंही आपण लाईव्ह 1 मिनिटात संपवणारच आहोत.
माझ्या वड्या बनवून झाल्यात. आता मी या उकडून घेणार आणि उकडल्याच्या नंतर डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय आपल्याला त्या थंड झाल्यावरती करायच्या. तर भेटूया असंच आपण पुढच्या लाईव्हमध्ये. दुपारच्या वेळेस भेटूया आपण, म्हणजे दुपारी छान रिकामा वेळ असतो थोडासा, त्यावेळेस फ्री माइंडने रेसिपी दाखवायला होतं. तर आजचा लाईव्ह मी इथं संपवते. धन्यवाद.